मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. श्री नागोबा तालुका माण येथील धनगर समाजाचे आराध्य दैवत, लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या नागोबा यात्रेनिमित्त गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी भव्य बैलगाडी शर्यत होणार असल्याची माहिती नागोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने देण्यात आली आहे. गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी भव्य ओपन बैलगाड्या शर्यती संपन्न होणार असून त्याचे नाव नोंदणी सकाळी आठ ते एक या वेळेमध्ये होणार आहे. या शर्यतीसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस एकाहत्तर हजार रुपयांचे सर्जेराव रामचंद्र माने यांच्यामार्फत, द्वितीय क्रमांकाचे एकावन्न हजार रुपयांचे नागोबा देवस्थान ट्रस्टीमार्फत, तृतीय क्रमांकाचे एकतीस हजार रुपयांचे बक्षीस ढाकणीचे सरपंच शंकर बाबू नरबट, चौथ्या क्रमांकाचे एकवीस हजार रुपयांचे बक्षीस माजी नगरसेवक युवराज दिनकर सूर्यवंशी, पाचव्या क्रमांकाचे पंधरा हजार रुपयांचे बक्षीस प्रहारचे जिल्हा अध्यक्ष अरविंद पिसे, सहाव्या क्रमांकाचे अकरा हजार रुपयांचे बक्षीस रासपाचे नेते दादासाहेब दोरगे, सातव्या क्रमांकाचे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचे बक्षीस नाना नामदेव हुबाले, आठव्या क्रमांकाचे सात हजार रुपयांचे बक्षीस अण्णाई प्रतिष्ठानचे श्रीकांत शिंदे साहेब, नवव्या क्रमांकाचे सात हजार रुपयांचे बक्षीस महेंद्र शांतीलाल मोडासे आदींनी बक्षिसे लावली आहेत. बैलगाडी स्पर्धेसाठी एक हजार रुपयांची प्रवेश फी ठेवण्यात आली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.